हाय नमस्कार भाऊ बहिणीला. तर पहिल्यांदाच आली कामाला, पण सगळे भिजले हो का. वहिनी येतं, वहिनींबर आलेले. कसं काय पाऊस. आणि इकडं आमचं पाटील आहे, तर ह्यांच्याबर आली कामाला मी.
गावचं.
हां गावचं. आणि ही पाटलांची बायको माझी पाटली. तर त्यांनी पुढं <laughs> कसं बघते ते. एवढा मोठा पाऊस झाला पण भाऊ बहिणीनं कपाळाच कुंकू नाही निघलं त्यांच्या. बघा गुलाल कुंकू. जोरदार पाऊस चालू आहे. पिरू टमाटे तोडले आम्ही, तेव्हा टमाटे तोडायला आलतो. होय, हे ट्रॅक्टर चालवाय होतं, कॅरेट आहे. पिरू दिलाय फोडून आम्हाला खायला.
गोड लागते.
आलती म्हणून आली. अगं लय पाऊस, आम्ही तर लय भिजलो इकडं, पण मुलकाचा पाऊस आहे.
उठल्या का?
मग पाऊस उघडल्यावर येते तिकडे.
पावसाचा चांगला खेळ केला पहिल्या दिवशी.
हं?
त्या माणसाच्या कामाला आलो.
मालक दाखव की. छत्रीवाले मालक, छत्रीवाले मालक आले.
हा, त्या मालकाच्यात आम्ही कामाला आहे.
आतलंही बोलवा,
पाऊस तास झाला इकडे लागलाय, भिजलोय मुलकाचा.
प्रगतशील भागात दरवर्षी करतो बामण का.
आतलंही बोलवा.
ए, पेट पेट
काय खाल्लं का?
हे मालक आहे तर बरं का आमचं
काहीच नसेल.
होय.
मालक आहे तर छत्री घेऊन आल्या तर.
ऐका,
पण
पाऊस आला म्हणा.
पाऊस लय आलाय जोरदार.
कुणाल कुणाला चालू कुणाला
बर बर.
व्हिडिओ आहे.
चालू व्हिडिओ कॉल चालू आहे कुणाला कुणाला चालू नाही ना?
हा, व्हिडिओ काढ.
नाही तो उगा एखाद्या असं आपण बोलायचं.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
व्हिडिओ चालू आहे की.
हा, जगाला दिसणार परिस्थिती आपली.
हम्म. बनेल पांढरा, बनेलवर पाटी, छत्री घेऊन माग.
फॅशन आहे ती आजकालची हो का. आमच्या वहिनी पॅन्ट हे घालून बसले त्या मस्तपैकी, पण मीच लय भिजली भावा बहिणीने माहित आहे.
काय गुण चांगला आहे ह्यांचा.
लय भारी होय.
हम्म. जिथं पाऊस नाही तिथं न्यावं.
माझी जान, माझा भाऊ, माझी भाऊजाई आणि आम्ही टमाटा तोडायला. तर सगळा खेळ खंडोबा झाला.
थोड्यासाठी खेळ झाला भावाने पावसाने आहे का ना.
अर्ध्या तासात
आठ वाजता आलतो आम्ही. वहिनींना मला उठावले, त्यांना विश्वासच नव्हता मी कामाला येईन का. प्रेम आलतं मला उठवायला, पण मी उठले होते आधी. मी पाच वाजल्यापासून आज कामाला जायचंय, आज कामाला जायचंय, आज कामाला जायचंय, आज कसल्या परिस्थितीत कामाला जायचंय.
काम आहे की इथं.
हम्म.
नजरा दावा.
नजारा
मागचा केला काय सगळं असं मोठं.
व्हिडिओ होईल परत कुठं एडिटिंग करत बसाव.
होय. बिंकाटा. असल्या पावसात जायला पाहिजे मस्त.
कुठं फिरायला
हो ना, पावसात पण बाहेर निघतं.
पाटील उचलायचं आमचं. तर भावा बहिणी असू द्या, आज ते आज तुझं तोडायला काय ते टमाटे तोडायला तर सगळा पाटील खडखडोबा झाला होय.
हं.
पावसाने राडा केला सगळा थोड्यासाठी.
थोडासा उशीर झाला पण पाऊस आला.
हा एक वाजता सुटून जायचं होतं आम्ही. वाईट झालं वाईट,
पोटावर पोटावर पाय पडले.
मोठा पाय पडले, वाईट झालं वाईट भावा बहिणी.
पावसाने आमचं थोडंसं नुकसान केलं.
थोडस पैसे जास्त टाकतील ते.
तर चला मग, लय मोठा नाही काढत, बारकाच व्हिडिओ काढणार आहे मी. दाखवा म्हणलं तुम्हाला. या मग सगळ्यांना पपली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.